आम्ही डोनेशन भरण्याच्या अवस्थेत नाही. दहा टक्के श्रीमंत माणसांचा विचार करून नव्वद टक्के जे शेतकरी, आदिवासी जे घटक आहेत त्यांना डावलून चालणार नाही. जे जे कॉलेज डोनेशन मागतात ते त्यांच्यावरती महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी कायदेशीर कारवाई करावी.
ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सर, पहिली मागणी आमची अशी आहे की सिंहगड कॉलेजचे जे प्राध्यापक आहेत नितीन भंडारी आणि शिल्पा गायकवाड यांना निलंबित करा, जेणेकरून असा पुढे प्रकार घडणार नाही. माझ्यासोबत जे झालंय ते बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत होऊ नये. सर्व जे प्राध्यापक असे हुल्लडबाजी करतात त्यांना चांगला चोप बसावा, जेणेकरून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने असं उदाहरण सेट करावं. दुसरी मागणी आमची अशी आहे की तुम्ही जो पाचवा राऊंड सीएटी सेलने आम्हाला दिलाय तर पाचवा राऊंड सोबत सोबत जागा सुद्धा द्यावी. चौथ्या राऊंडमध्येच तुम्ही मॅनेजमेंटचे सीट भरलेले आहेत, मग आम्ही पाचव्या राऊंडचं काय करावं? पाचव्या राऊंडमध्ये फक्त आम्ही फॉर्म भरून घरी बसायचं, लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून पंच्याहत्तर टक्केवाल्यांनी घरी बसून भांडी घासावी का? तुम्ही आम्हाला जागा सुद्धा द्याव्यात. पाचवा राऊंड देताय तर जागा सुद्धा द्या. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणे आम्ही डोनेशन भरण्याच्या अवस्थेत नाही. दहा टक्के श्रीमंत माणसांचा विचार करून नव्वद टक्के जे शेतकरी, आदिवासी जे घटक आहेत त्यांना डावलून चालणार नाही. तुम्ही फ्री शिक्षणाची तरतूद करा, आम्हाला ऍडमिशन घ्यायचंय, आमचा हा मूलभूत अधिकार आहे. तुम्ही आमच्याकडून डोनेशन मागू शकत नाही. आणि जे जे कॉलेज डोनेशन मागतात ते त्यांच्यावरती महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी कायदेशीर कारवाई करावी.
तुम्ही आज आंदोलन केलंय, नेमकं प्रकरण काय होतं? तुमचा सिंहगड कॉलेजमधील व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, नेमके त्या ठिकाणचा थोडासा घटनाक्रम सांगा.
सर, मी कॉलेजला ऍडमिशन घ्यायला गेले, जे की त्यांनी मला बोलून घेतलं होतं. दुसरी गोष्ट, त्यांनी जे जे मला सांगितलं मी त्या त्या सगळ्या गोष्टी केल्या. माझी काहीही डॉक्युमेंट्समध्ये चूक नव्हती, माझ्या पर्सेंटेजमध्ये काहीही चूक नव्हती. मला फालतूचं कारण दिलं, मला फालतूच्या कारणावरून मला सांगितलं माझं ऍडमिशन होणार नाही. त्यांना जेव्हा मी सांगितलं मला लेखी द्या, त्यांनी लेखी दिलं नाही. इवन इथले जे शिक्षण अधिकारी आहेत ते सुद्धा मला बोलले की तुझ्या डॉक्युमेंट्समध्ये काहीही चूक नाही. डॉक्युमेंट जर चूक तेव्हा झाली असती जेव्हा मी डॉक्युमेंट्स वेगळे भरलेत आणि फिजिकल डॉक्युमेंट्स मी दुसरे दिलेत, ही डॉक्युमेंट्स मधली चूक असते. कन्व्हर्जन लेटरला डॉक्युमेंटचा दर्जा नाहीये. कन्व्हर्जन लेटर हे हाताने मी भरून दिलेलं आहे, जे की मी क्लेम करते की मी ग्रॅज्युएशनला एवढे एवढे पर्सेंटेज क्लेम करते. आणि सीएटी सेलचे जे मार्क्स असतात त्याच्यावरून तुम्हाला लॉ कॉलेजला ऍडमिशन भेटतं, ना की तुमच्या ग्रॅज्युएशनच्या मार्क्सवरून. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हे विद्यार्थ्याचे विद्यार्थ्यांसाठी सांगते, कन्व्हर्जन लेटर डॉक्युमेंट नाही. आणि एखादं कॉलेज जर तुम्हाला सांगते की तुझ्या ह्या ह्या डॉक्युमेंट्समध्ये चूक आहे, सीएटी सेलने आमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करूनच आम्हाला चार राऊंडला अपियर केले. आणि जर तुम्ही असं म्हणत असाल की सीएटी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करतं, मग मी उद्या माझा मृत्यूपत्राचा दाखला तिथं भरला तर सीएटी सेल त्याला व्हेरीफाय करील का? याचं उत्तर सरकारनी, सीएटी सेलनी आणि कॉलेजेसने मला द्यावं.
सीईटी सेल कुणाचेही डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करत नाही. प्रॉपर व्हेरिफिकेशन येऊनच तुम्हाला तिथं बसवलं जातं, तुमचे राऊंड्सला अपियर केलं जातं. फालतूचे कारण देऊन तुम्ही प्रस्थापित आहे, तुमच्यावरती कुणी हात टाकणार नाही, अमुक अमुक नेत्याचं कॉलेज आहे, ह्या भ्रमात राहू नका. आम्ही विद्यार्थी आहोत, आंदोलन करण्याचा अधिकार संविधानाने आम्हाला दिलेला आहे. ही न्याय व्यवस्था आमच्यासाठी आहे. गव्हर्नमेंट जर आमच्या बाजूने अधिकार देत नसेल किंवा निर्णय देत नसेल तर गव्हर्नमेंटनी सरळ सरळ सांगावं की आम्ही डोनेशन एक्सेप्ट करतोय, असा जी आर काढावा की हा डोनेशन घेणं लीगल आहे.
बर, आता किती विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे? आंदोलनात किती विद्यार्थी सहभागी झाले?
सर, मला तुम्हाला जेवढं आता दिसत असेल हे सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे. काही काही लोक लांबून लांबून येतात, ते तर अजून आले सुद्धा नाहीयेत, गाड्यांमध्येच आहे. आज ट्रॅफिकमध्ये काहीतरी थांबलेले आहे, पण कॉल्स वरती कंटिन्यू माझ्यासोबत आहे, व्हिडिओ कॉलवरती कंटिन्यू माझ्यासोबत आहे. बुलढाणा, उस्मानाबाद, कुठून वर्धावरून मॅम आलेले आहे, नागपूर म्हणजे इथून हजार किलोमीटर वरून मॅम इथं आलेले आहेत, सांगोल्यावरून आले, जळगाववरून आलेले आहेत, बुलढाण्यावरून आलेले आहेत. हे बघा, मी सगळ्यांसाठी इथे लढतीये, भले तुम्ही माझी साथ द्या नका देऊ, मी तुमच्यासाठी कायम लढत राहणार आहे. मी माझ्या एकटीसाठी जरी लढले त्याचा फायदा सगळ्या विद्यार्थ्यांना होणार आहे.
डोनेशनच्या नावावर जो भ्रष्टाचार चालू आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
सर, पहिली गोष्ट, डोनेशन घेणं ही इलिगल प्रॅक्टिस आहे. जर लीगल असती तर लोकांनी आमने सामने व्यवहार केले असते. तुम्ही डोनेशन कधी देऊ शकता? जर एखाद्या संस्थेला मदत करायची, त्या विद्यार्थ्यांना पुस्तकं, वही, दप्तर काय असेल ते तुम्ही जेव्हा देता ते डोनेशन एक्सेप्टेबल असतं. सीट होल्ड करण्यासाठी डोनेशन इलिगल प्रोसेस आहे. लोक नॉर्मली म्हणून जातात, तुझं डोनेशन, तुझं ऍडमिशन झालं का, तर आपण म्हणतो की हा डोनेशन देऊन माझं ऍडमिशन झालं. आज लाखोनी डोनेशन मागताय, उद्या कोट्यांच्या घरांमध्ये डोनेशन मागतील. ही सवय सरकारला लावू नका किंवा कुठल्याही कॉलेजला ही सवय लावू नका.
सिंहगड कॉलेजने तुमच्याकडून कितीचं डोनेशन मागितलं होतं?
त्यांनी मला आकडा नाही, फक्त ते मला बोलले, त्या व्हिडिओमध्ये पण आहे, ते मला म्हणतात तुला जर एवढंच ऍडमिशन पाहिजे तर डोनेशन भर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.